नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची अपडेट पाहूयात. केंद्रीय गृहमंत्री amitshah manipur दौऱ्यावर येणार आहेत आणि 15 एप्रिलला amitshah manipurमध्ये जाणार आहेत. लोकसभा निवडणुकांच्या संदर्भात जाहीर सभेचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय आणि हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर amitshahंच्या या दौऱ्याला महत्त्व असेल. अधिकची माहिती आपण घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, केंद्रीय गृहमंत्री amitshah manipurच्या दौऱ्यावर असणार आहेत, 15 एप्रिलला जातील, काय नियोजन असेल या दौऱ्याचं?
केंद्रीय गृहमंत्री amitshah या अगोदर देखील manipurच्या दौऱ्यावर 31 मे 2023 ला गेले होते आणि मात्र जर आपण पाहिलं तर manipurमध्ये मोठ्या प्रमाणात 3 मे 2023 पासून हिंसाचार सुरू आहे आणि त्या दरम्यान आता सर्व जर आपण पाहिलं तर सध्या लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली आहे, त्यामुळे हे प्रचाराला सध्या amitshah पोहोचलेले आहेत आणि सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने हिंसाचाराच्या घटना आपल्याला गेल्या काही महिन्यांमध्ये पाहायला मिळालेल्या आहेत, खास करून मतई आणि कुकी समाजामध्ये झालेला संघर्ष, त्या पार्श्वभूमीवरती amitshah यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. manipur उच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने मतीय समुदायाला अनुसूचित जातीमध्ये स्थान देण्याचे आदेश दिले होते ते मागे देखील घेण्यात आले. मात्र हे सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने हिंसाचार ट्रायबल जमातीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि manipur हे जे आहे साधारणपणे एक वर्षापासून मोठ्या प्रमाणात हिंसाचार या ठिकाणी सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर आज manipurमध्ये केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचा राजकीय दौरा जरी असला तरीही या दौऱ्याला एक महत्त्व प्राप्त होतं, कारण या सगळ्या पार्श्वभूमीवरती केंद्रीय गृहमंत्री amitshah या ठिकाणी जात आहेत. भलेही आचारसंहिता सुरू असली तरीही या दौऱ्यादरम्यान त्यांना काही दृष्टीने या दृष्टीने जर पाहिलं तर त्यांच्यासाठी हा दौरा महत्त्वाचा आहे आणि manipurमध्ये हे नक्की काय बोलतात हे देखील महत्त्वाचं असणार आहे.
हो, या दौऱ्यावर आपण लक्ष ठेवून असो. शिवाजी, धन्यवाद.